Audio Jungle.
दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या वेळेस परभणीत आले, कार्यक्रम कसा झाला? नाही, मुळातच अ, आपल्याला माहिती आहे की आपला मराठवाडा प्रामुख्याने हा कृषी आधारित अर्थव्यवस्था या ठिकाणची आहे. परभणीसारखा आपला जिल्हा हा मोठ्या प्रमाणात कृषीवर अवलंबून आहे आणि म्हणूनच आज अ, जी काही अ, संयुक्त संशोधन अ, आणि विकास परिषद कृषीची आयोजित करण्यात आली होती, त्या निमित्ताने नवीन संशोधनं, नवीन वाण, अ, नवीन पीक पद्धती या सगळ्या गोष्टी अ, या ठिकाणी आपण एन्डोर्स करतो, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि आमचाही प्रयत्न आहे की अ, शाश्वत शेती आपल्याला कशी करता येईल आणि विशेषतः शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी वाढवता येईल, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज मी अ, सगळ्या विद्यापीठांना हे सांगितलेलं आहे की जसं विद्यापीठामध्ये प्राध्यापक, शास्त्रज्ञ <clears throat> सगळे काम करतात, तसे शेतकरी देखील शास्त्रज्ञ आहेत. अनेक शेतकरी अशा प्रकारचं त्या ठिकाणी वाण तयार करतात किंवा नवीन क्रॉपिंग पॅटर्न, एक पीक पद्धती तयार करतात की ज्याच्यामुळे उत्पादकतेत वाढ होतंय, ज्याच्यामध्ये अ, एक प्रकारे अ, त्याची जी काही इनपुट कॉस्ट आहे ती आपण कमी करू शकतो. तर अशा शेतकऱ्यांना निवडून दरवर्षी किमान पाच शेतकऱ्यांना मानक कृषी संशोधक अशा प्रकारची पदवी आपण दिली पाहिजे, असं मी आज सगळ्या विद्यापीठांना विनंती केलेली आहे. माननीय अ, कृषी मंत्री जे आहेत ते या विद्यापीठांचे चान्सलर असतात, त्यामुळे ते स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतील. एकूणच आमचा प्रयत्न आहे की कृषी क्षेत्रामध्ये शाश्वतता यावी आणि तिथली इन्व्हेस्टमेंट वाढावी.
Audio Jungle.